मैं नरेंद्र दामोदर दास modi ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा।
मेरा पानी उतरता देख, मेरे किनारे घर ना बसा लेना, मैं समुंदर हूँ लौट के आऊंगा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. व्हिडिओकडे वळण्याआधी, टॉपिककडे वळण्याआधी प्लीज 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 माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, खरंच तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. मी प्रयत्न करतोय की तुमच्यासाठी बेस्ट कंटेंट आणण्याचा प्रयत्न क कंटेंट तुमच्यासमोर घेऊन येऊ, पण प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचाही सपोर्ट तेवढाच गरजेचा आहे मित्रांनो. तर चला टॉपिककडे वळू. आजचा टॉपिक आहे चार जून loksabha चे रिझल्ट, बी जे पीचा चारशे पारचा नारा, चारशे पारचा नारा सोडा तीनशे पार एन डी ए न होता बी जे पी स्वतः दोनशे चाळीसवर अटकल्यानंतर पूर्ण मीडियाचा नॅरेटिव्ह, पूर्ण इंडी गठबंधनचा नॅरेटिव्ह, पूर्ण यूट्यूब आणि पाळलेल्या पत्रकारांचा नॅरेटिव्ह की बी जे पी सरकार बनवू शकणार नाही. असं काय घडलं की चार जून नंतर जे डिमांडिंग किंवा मोठी बार्गेन करतील अशा प्रकारचं वातावरण भारताच्या राजकारणामध्ये होतं. nitish kumar आणि Chandrababu naidu हे हार्ड बार्गेनर समजले जातात. त्यांची बार्गेनिंग पॉवर खूप खूप जास्त आहे. तुम्हाला माहिती आहे की nitish kumar हे किती ट्रस्टवरती आहेत. ते आज इकडे असतात, उद्या तिकडे असतात, परवा तिकडे असतात. तर अशा व्यक्तीला पकडून ठेवणं. चंद्रबाबू Chandrababu naidu यांचाही इतिहास असा आहे की ते बी जे पीला दोनदा सोडून गेले आहेत आणि बी जे पीला सोडून जाण्यापेक्षा नरेंद्र मोदी यांच्या नावामुळे ते बी जे पीला दोनदा सोडून गेलेत. एक दोन हजार चारमध्ये जेव्हा बी जे पीचं अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार पडलं तेव्हा नरेंद्र मोदी यांचा गोध्रा हत्याकांडवरून किंवा गोध्रामध्ये झालेल्या गुजरातमध्ये झालेल्या राईट्सवरून राजीनामा घ्या या मुद्द्यावरून Chandrababu naidu बाजूला झाले. तर दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये आंध्र प्रदेशला स्पेशल दर्जा न देणं या मुद्द्यावरून नरेंद्र मोदींना टेररिस्ट म्हणण्यापर्यंत Chandrababu naidu हेच Chandrababu naidu गेले. असं काय झालं की हे Chandrababu naidu आणि nitish kumar यांची बार्गेनिंग पॉवर खूप कमी झाली. असं नरेंद्र मोदी आणि amit shahaंनी काय केलं चार जून नंतर त्या दोन दिवसामध्ये असं काय झालं की हे पक्ष नरेंद्र मोदीच्या मागे ठामपणे उभे राहिले आणि आप जैसी चाहे वैसी सरकार चलाओ, हमको ज़्यादा कुछ नहीं दिया तो भी चलेगा, इथपर्यंत बी जे पीने आणि नरेंद्र मोदी आणि amit shahaंनी त्यांना घेऊन आले. तर चला मित्रांनो, मी समोरच्या पाच मिनिटामध्ये तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करेल की असं काय घडलं. आणि हे खूप माझे मित्र, वडिलांचे मित्र हे पत्रकार आहेत, त्यांच्याशी बोलल्यानंतर काही या गोष्टी मला कळल्या, त्या गोष्टी मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, चार जून जेव्हा बी जे पीला असं कळलं की आमची मेजॉरिटी येणार नाही, दोनशे चाळीसवरती बी जे पी अडली, एन डी एचा परफॉर्मन्स बिघडला, एन डी एचा परफॉर्मन्स होता दोनशे त्र्याण्णवच्या त्र्याण्णव जवळ आला. आणि जेव्हा बी जे पीला कळलं की ह्या दोन पार्टीशिवाय म्हणजेच नरेंद्र Chandrababu naidu आणि nitish kumar, Chandrababu naidu यांचे बारा, nitish kumar सॉरी Chandrababu naidu यांचे सोळा आणि nitish kumar यांचे बारा, दोघांचे मिळून होतात अठ्ठावीस. तर मित्रांनो, जेव्हा नरेंद्र मोदी आणि बी जे पीला कळलं की ह्या दोघांशिवाय सरकार बनणं कठीण आहे, तेव्हा सरकार बनवण्याची घाई करण्यापेक्षा किंवा सरकार बनवण्यासाठी यांच्या शरणी जाण्यापेक्षा नरेंद्र मोदी आणि amit shaha कशा प्रकारचा डाव खेळला हे तुमच्यासमोर मी सांगतोय. ही माझी माहिती पक्की आहे मित्रांनो, आणि या पक्क्या माहितीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतोय. कारण की विचार करा, ज्यावेळेस तुम्ही किंग मेकर होता, ज्यावेळेस तुम्ही किंग मेकर होता, महाराष्ट्रामध्ये उदाहरण घ्या, जेव्हा uddhav thakre साहेब यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कळलं की माझ्याशिवाय बी जे पीचे सरकार बनू शकत नाही, तेव्हा uddhav thakre साहेब बी जे पीला सोडून, म्हणजेच त्यांनी नंतर तो मुद्दा काढला की मी बाळासाहेबांच्या खोलीमध्ये एक वचन दिलं होतं की एक दिवस शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवेल, आणि amit शहानी मला शब्द दिला होता अडीच अडीच वर्षाचा, तो शब्द त्यांनी पाळला नाही. आणि जेव्हा amit shaha आणि नरेंद्र मोदी हे स्टेजवरून आमचे नरेंद्र आमचे होणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील असं बोलायचे, तेव्हा हे पुंगळी करून बसून जायचं जागेवरती. तेव्हा uddhav thakre काही बोलत नव्हते, तेव्हा हा सकाळचा भोंगा कोणत्याही प्रकारचा शब्द बोलत नव्हता आणि तेव्हा म्हणायची हिंमतही नव्हती की का बरं तुम्ही असं बोलताय, आपलं तर असं ठरलेलं आहे. पण मित्रांनो, की नंबरचे गेम, नंबर जेव्हा फसतात तेव्हा कशा प्रकारची कंडिशन आहे हे तुमच्यासमोर सांगतोय. तेच uddhav thakre मुख्यमंत्री बनण्यासाठी जेव्हा त्यांना कळलं की बी जे पी आमच्याशिवाय सरकार बनू शकत नाही, मुख्यमंत्री बनण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत गेली आणि मुख्यमंत्री झाले. हा आहे मित्रांनो नंबरचा गेम. तुम्हाला आठवत असेल अटल बिहारी वाजपेयीचे सरकार एक नंबरने पडली. हा आहे नंबरचा गेम मित्रांनो. तुम्हाला हेच आठवत असेल की याच loksabha मध्ये रवींद्र वायकर हे एक मतांनी जिंकले होते, त्यानंतर पोस्टल बॅलेटचे मतमोजणी झाली आणि अठ्ठेचाळीस मतांनी जिंकले मित्रांनो. हा आहे नंबरचा गेम. एक हा खूप मोठा मॅटर असतो. एक सेकंदाने तुमची गाडी उभू शकते, एक सेकंदाने तुमचा जीव वाचू शकतो किंवा जीव जाऊ शकतो. तर नंबरचा गेम खूप मित्रांनो महत्त्वाचा असतो. असा नंबरचा गेम तुमच्या विरोधात असताना सुद्धा कशा प्रकारे हे दोन हार्ड बार्गेनर समजले जातात, जे समजले जातात की नरेंद्र मोदी आणि amit shaha यांची चालू देणार नाही किंवा मोठ्या प्रकारच्या मिनिस्ट्रीज घेतील. जसं तुम्ही ऐकलं असेल की इंडी गठबंधन पण म्हणत होते की चंद्रबाबू नायडूंनी फायनान्स मिनिस्ट्री घ्यावं, होम मिनिस्ट्री घ्यावं, त्यानंतर nitish kumar रेल्वे मिनिस्ट्री मागतील मागतील त्यानंतर nitish kumar हे बिहारसाठी स्पेशल स्टेटस मागशील मागतील, Chandrababu naidu हे आंध्र प्रदेशसाठी स्पेशल स्टेटस मागतील. ज्या मुद्द्यावरून त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये बी जे पीची साथ सोडली होती तेव्हा बी जे पीला एन डी एच्या गठबंधनची काही गरज नव्हती. पण आता जेव्हा त्यांना कळलं की आमच्याशिवाय सरकारही बनणं कठीण आहे, त्यावेळेस असं काय झालं की नरेंद्र मोदी आणि amit shaha यांनी सरकारही बनवलं, नरेंद्र मोदी amit shaha यांचे पंच्याहत्तरपैकी साठ मिनिस्टर स्वतःचे पण बनवले. असं काय झालं हेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, चार जूनचे निकाल ज्या दिवशी लागले त्या दिवशी जेव्हा कळलं की दोनशे चाळीसपेक्षा आपण समोर जात नाही, नरेंद्र modi, amit shaha यांनी पर्टिक्युलरली Chandrababu naidu आणि nitish kumar यांना फोन केलं. जेव्हा हे नॅरेटिव्ह मीडियामध्ये चालू होतं की आता Chandrababu naidu आणि nitish kumar हे हार्ड बार्गेनर आहे, बीजेपीकडून मोठमोठ्या मिनिस्टर्स मागतील, स्पीकरपद मागतील, सरकार बनणार नाही, सरकार पडेल, हे ऐकावं लागेल, ते ऐकावं लागेल. अशा वेळेस त्यांना कॉल केला आणि सांगितलं की तुम्ही इंडिया गठबंधनकडे जाऊ शकता, मी विरोधात बसण्यासाठी तयार आहे, सरकार त्यांना बनवू द्या. आणि ही गोष्ट जशी मित्रांनो Chandrababu naidu आणि nitish kumar यांच्या कानावर पडली, मित्रांनो दोन मिनिटं ते थक्कबक्क झाले की ज्यावेळेस बीजेपीचं दोनशे चाळीस आहे, एनडीएचं पूर्ण बहुमत आलेलं आहे, जवळपास तीनशे तीनशेपर्यंत सीट्स पोहोचल्या आहे, बारा पंधरा अपक्ष उमेदवार होत आहे, त्यावेळेस हा माणूस म्हणतो की मी सरकार बनवणार नाही, मी अपक्षामध्ये राहील. त्यांनी जसा Chandrababu naidu आणि nitish kumar यांना फोन केला तसंच त्यांनी eknath shinde आणि चिराग पासवान यांना सुद्धा फोन केला आणि सांगितलं की मी विरोधात बसणार आहे. तर चिराग पासवान आणि eknath shinde यांनी तिथे पण लॉयल्टी दाखवली आणि बोलले की आम्ही पण तुमच्यासोबत विरोधात बसण्यासाठी तयार आहोत. मित्रांनो, इथून सुरुवात झाली त्या गेमची, इथून सुरुवात झाली त्या वेळेची जिथे नरेंद्र मोदींनी पासा फेकला आणि Chandrababu naidu आणि nitish kumar यांची बार्गेनिंग पॉवर तिथे कट केली आणि स्वतःला जसं वाटेल तसं मंत्रिमंडळ स्थापित करून घेतलं. ज्याला जे मिनिस्टर्स नरेंद्र मोदी यांना विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा समोरच्या विजनमधून बनवायचे होते ते मिनिस्टर्सचा वाटप किंवा पोर्टफोलिओ स्वतःकडे ठेवून ती बार्गेनिंग पॉवर त्यांची कमी केली. समोरची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की Chandrababu naidu आणि nitish kumar यांनी स्वतःहून नरेंद्र मोदींना म्हटलं, भेटून म्हटलं की नाही, आम्ही तुमच्या मागे ठामपणे उभे आहोत, तुम्ही सरकार बनवा, आमच्या काही जास्त मागण्या नाही, तुम्ही म्हणसाल तसं सरकार चालवा, आम्ही तुमच्यासोबत राहू आणि हे आमचं रिटर्न स्टेटमेंट आहे, हे आमचे रिटर्न आहे की आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत, हे आमचा पाठिंबा आहे, तुम्हाला ज्या मिनिस्ट्रीज वाटते ज्या वाटते त्या मिनिस्ट्रीज आम्हाला द्या, आम्हाला काहीही हरकत नाही. इवन तुम्ही के सी त्यागी आता सुद्धा बीजेपीचं स्पीकर पदावरनं चालू आहे की स्पीकर पद टीडीपी मागेल, यावरनंही के सी त्यागी जे जेडीयूचे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की बीजेपी सगळ्यात मोठी पार्टी आहे, बीजेपी ज्याला म्हणेल त्याला स्पीकर बनवू शकते आणि बीजेपीच्या मागे आम्ही स्पीकर पदासाठी उभा आहोत, सभापतीसाठी उभा आहोत. टीडीपीच्या नेत्यांनी पण कमेंट केली की स्पीकर हा एनडीएचाच राहील, तर हे बरोबर आहे, म्हणजे ऑब्व्हियसली सरकार जर इंडियाचे स्पीकर सुद्धा हा इंडियाचाच राहील. हा, त्यांनी असं नाही म्हटलं की टीडीपीचा राहील किंवा बीजेपीचा राहील, पण स्पीकर हा एनडीएचाच राहील हे टीडीपीचे एक वरिष्ठ नेते बोलले. मित्रांनो, कशा प्रकारे सरकार बनलं तर Chandrababu naidu यांची प्रायोरिटी आणि nitish kumar यांची प्रायोरिटी आपल्याला लक्षात घेण्याची गरज आहे की nitish kumar आणि Chandrababu naidu यांच्या कमजोरी काय, यांचे स्ट्रॉंग पॉईंट काय. नक्कीच ते किंग मेकर यावेळेस आहे, पण किंग मेकरची बार्गेनिंग पॉवर कशा प्रकारे कमी करण्यात आली हे तुम्हाला सांगतोय. Chandrababu naidu यांचं सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आहे आंध्र प्रदेश. Chandrababu naidu जेव्हा जेव्हा राष्ट्र एनडीए पासून दूर गेले तेव्हा तेव्हा ते सत्तेबाहेर गेले, हा इतिहास आहे.
दहा वर्ष सत्तेबाहेर राहिल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदीची हवा ओळखणारा सगळ्यात पहिला माणूस हा Chandrababu naidu होता. Chandrababu naidu सगळ्यात पहिले सपोर्ट करणारा व्यक्ती होता. म्हणजे चंद्रबाबू नायडूचं ग्राउंड नॉलेज आणि लोकांशी कनेक्ट खूप पक्का आहे. चंद्रबाबू नायडूचं प्राईम टार्गेट सध्या हे दिल्ली नसून, त्यांचा दिल्लीमधला इंटरेस्ट नसून हा आंध्र प्रदेश आणि नरा लोकेश जो त्यांचा मुलगा आहे त्याला सेटल करण्यासाठी Chandrababu naidu यांचा खूप मोठा फोकस आहे. त्यांना माहिती आहे की आता जर मी बीजेपी पासून किंवा एनडीए पासून दूर गेलो आणि जर का सरकार पडलं नाही तर येणारे पाच वर्ष हे आंध्र प्रदेशमध्ये सरकार चालवणं हे खूप जास्त मुश्किल होऊन जाईल, हे चंद्रबाबू नायडूंना माहिती आहे. त्यासोबत जसं अमरावतीला कॅपिटल बनवण्याचा त्यांचा हा मोठा प्लॅन आहे, विजन त्यांचा प्लॅन आहे की मास्टर त्यांचा त्यांना म्हणतो की विजनरी प्रोजेक्ट आहे, एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की अमरावतीला कॅपिटल म्हणून इस्टॅब्लिश करणं, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती फायनान्स आणि केंद्राची मदत ही त्यांना हवी आहे. तसेच Y S R Reddy, Jagan Reddy यांनी जेलमध्ये टाकलं, पन्नास दिवस जेलमध्ये राहिले, त्यांच्यासोबत स्कोर सेटल करणं हे त्यांना महत्वाचं आहे. कारण त्यांना माहित होतं की मी वेगळं झालो, Chandrababu naidu जवळ दोन एम पी आहेत, राज्यसभेमध्ये दहा एम पी आहे, ते बीजेपी जवळ येतील आणि परत Chandrababu naidu हे स्ट्रॉंग होतील. जर सरकार पडलं नाही तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये ईडी, सीबीआय हे माझ्या मागे लागतील, हा त्यांचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बीजेपी सोबत राहून नरा लोकेश यांचं फ्युचर ते सेटल करू शकतात, हे त्यांच्या समोरचं विजन. दुसरे nitish kumar. मित्रांनो, नितीश कुमारच्या समोर तेच दृश्य की आज Chandrababu naidu हो म्हणतायत, पण Chandrababu naidu जर फिरले आणि Chandrababu naidu जर बीजेपी सोबत राहिले किंवा बाकी इतर पार्टींनी जसं uddhav thakre हे बीजेपीकडे जातील असं म्हटलं जात आहे, हे जर बीजेपीकडे गेले आणि बीजेपीचे जर दोनशे बहात्तर प्लस जर सर्वाईव्ह झाला तर nitish kumar हे बिहारचे चीफ मिनिस्टरही राहणार नाही, nitish kumar हे प्राईम मिनिस्टर बनणार नाही, नितीश कुमारचा राजनैतिक फुल स्टॉप लागेल. आजचा जो पिरियड आहे हा नितीश कुमारसाठी बेस्ट पिरियड आहे मित्रांनो. आज जर बीजेपी मेजॉरिटीमध्ये आली असती तर बिहारमध्ये मुख्यमंत्री बनण्यासाठी नितीश कुमारला बाजूला करावं लागलं असतं, व्हावं लागलं असतं, नितीश कुमारचा पर्याय नसता. पण आता दोन हजार पंचवीसच्या येणाऱ्या निवडणुकामध्ये सुद्धा nitish kumar हेच बीजेपी हेच बीजेपी कडून किंवा एनडीए कडून चीफ मिनिस्टरचे म्हणजे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आणि चेहरे राहतील. बिहारमध्ये जसं पाहिजे तसं सरकार हे nitish kumar चालू शकतील. सध्या बीजेपीची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे, त्यामुळे बीजेपी तिथे असर्टिव्ह राहील. आणि निकाल आला त्याच दिवशी तुम्ही बिहारच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकलं असेल की हम तो nitish kumar के अंडर में है, nitish kumar जैसी चाहे वैसी सरकार चलाए, वो तो विकास पुरुष है. तर मित्रांनो, नितीश कुमारसाठी पण ही विन विन सिच्युएशन आहे की बीजेपी सोबत राहून बिहारला जे पाहिजे, बिहारमध्ये जसं सरकार चालवायचं तसं सरकार चालवावं लागेल. दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा फेस होईल, दोन हजार तीस पर्यंतचं ते टाइम पिरियड सेटल करू शकतात आणि मुख्यमंत्रीपदी राहू शकतात. तर मित्रांनो, हे दोघेही बीजेपी पासून दूर जाणार नाही पाचही वर्ष. आणि लक्षात घ्या आणि लिहून घ्या, बीजेपी स्वतःचा स्पीकर बनवेल, डेप्युटी स्पीकर हे कुणाला देऊ शकतं, जेडीयूला किंवा टीडीपीला, पण बीजेपी स्वतःचा स्पीकर बनवेल. ज्या प्रकारे मिनिस्ट्रीज बीजेपीने फॉर्म केल्या, तुम्ही बघा, मोदीचे जे जे ड्रीम प्रोजेक्ट आहे, railway ministry Ashwini Vaishnaw the technocrat, urban develop minister बघा, एज्युकेशन मिनिस्ट्री बघा, I T minister बघा, रेल्वे मिनिस्टर बघा, finance minister, defence minister, home minister, foreign minister सगळे बीजेपीकडे खाते आहेत. विपक्षला म्हणजेच विपक्षला म्हणतो जे एनडीए मधले साथीदार आहे त्यातलं Chandrababu naidu जर एक सोडलं, त्यांना उड्डाण खातं दिलं, जे सिव्हिल एव्हिएशन एक मोठी मिनिस्ट्री आहे त्यांना ती दिली. पण बाकीच्यांचा जर विचार केला तर पशुकल्याण, रोजगार कौशल हे खाते देण्यात आले, जिथे तुम्ही काम तर करू शकता, मिनिस्ट्रीचा एन्जॉय करू शकता. कोणतीच मिनिस्ट्री छोटी मोठी नसते, काम करायचं असल्या कोणतीही मिनिस्ट्री मोठी होते. पण ज्याला बिग मिनिस्ट्रीज म्हणतात, जिथे लोकांचा खूप जास्त कनेक्ट असतो, तशी कोणत्याही प्रकारची मिनिस्ट्री कुणालाच दिली नाही. तर मित्रांनो, हा होता चार जून ते आठ जून या आठ जून पर्यंतचा सफर, ज्यामध्ये नरेंद्र मोदींनी आपली चाणक्य नीती वापरून यांची nitish kumar आणि Chandrababu naidu यांची बार्गेनिंग पॉवर कमी केली. तर माझा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.